आज मी बालाघाटवर आहे. आपण बघितलं, मी गावन्या बैठका घेतल्यात आणि एक आठ दहा गावाच्या बैठकाला तुम्ही सुद्धा इथं आहेत. आमचं नियोजन, प्लॅनिंग, उत्साह कार्यकर्त्याचा मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यांनी बघितला आहे की कार्यकर्त्यामध्ये किती उत्साह आणि कसं वातावरण आहे. त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे.
बरं, तुम्ही क्षीरसागर मुक्त बीड असा नारा दिलेला होता, मात्र आता तुम्ही नारा दिल्याच्या नंतर काका आणि पुतण्या एकत्र आलेले आहेत, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, काका आणि पुतणे एकत्र यायचं कारण त्यांनी कालच सांगितलं की बाबा मी घरासाठी एक आलो, ते एकच आहेत ना. आता जे लोकांना आम्ही सांगायचो होत की क्षीरसागर एकच आहेत, क्षीरसागर एकच आहेत, काल शिक्कामोर्तब झालं त्याच्यावर. शिक्कामोर्तबच झाला ना की काही करून आमदारकी आपल्या घरातच ठेवायची, बाहेर जाऊन द्यायची नाही, या उद्देशाने ते एक झालेत. परंतु नागरिक हुशार आहेत, मतदार बंधू.
महायुती महायुतीकडून सुद्धा क्षीरसागर, महाविकास आघाडीकडून क्षीरसागर, पुन्हा अपक्ष म्हणून सुद्धा क्षीरसागराने फॉर्म भरला, तो वापस घेतला उमेदवारी मागे. मग काय महाविकास आघाडीने सुद्धा क्षीरसागरांना दिलं, मग सत्ता कोणाच्या क्षीरसागरांच्या घरात जाईल?
हे बघा, म्हणूनच आम्ही तिसऱ्या आघाडीचा पर्याय शोधलाय ना. लोकांना पर्याय दिला उपलब्ध करून आम्ही ह्या महाविकास आघाडीला बी महायुतीला बी हे क्षीरसागरच आठवले, म्हणून तर आम्ही तिसऱ्या आघाडीचा पर्याय शोधला ना. आणि तिसऱ्या आघाडीच्या मागं बीड मतदारसंघातली जनता खूप ताकदीने उभा राहिली, त्यामुळे यश
काल संभाजीराजेंच्या उपस्थितीमध्ये तुमची प्रमुख लोकांची बैठक पार पडली. संभाजीराजे काल गेवराईमध्ये देखील त्यांनी सभा घेतली, त्यांच्यासोबत काय चर्चा झाली, कशा पद्धतीने तुम्ही आखणी करताय आणि तुमच्या प्रचारासाठी दुसऱ्या कुठल्या तुमच्या नेत्यांची आता सभा होणार आहे का?
नाही. आता संभाजीराजेची बीडला सभा होईल. संभाजीराजेसोबत आमचे दीपकभाई केदार देखील येतील. दलित चळवळीमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे, त्याच्यामुळे त्यांची एक सभा होईल. आणि काल जे राजे आले बीडला, तर त्यांनी अनेक बीडमध्ये जे त्यांचा जुना सहकारी वर्ग आहे त्यांच्याशी संपर्क केला. त्यांना जे मानणारा वर्ग आहे सर्व जाती धर्मातील, त्यांच्याशी त्यांनी काल संपर्क केला. अनेक संपादक आपले जे आहेत बीडमध्ये त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. म्हणजे एक निवडणुकीचा प्रचार म्हणून जी काय ताकद द्यायची असते किंवा जी काय मतं जोडून द्यायची असतात नेत्यांनी, ते काल त्यांनी काम केलं.
बरं, आता अशी मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे की तुमचा जो मतदारांचा वर्ग आहे त्यामध्ये आता विभागणी होईल, कारण तीन उमेदवार तुम्ही आहात आणि तिघांचाही मतदारांचा जो वर्ग आहे तो एकच.
ते म्हणाले
नाही, विभाजन व्हायचा प्रश्नच येत नाही, कारण पक्षाकडनं मराठा समाज म्हणून मी एक अधिकृत एकटाच उमेदवार आहे. आणि मनोजदादांनी सांगितलंय की अपक्षाला मतं देऊ नका, विभाजन करू नका, विभाजन केलं तर नुकसान होईल. त्यामुळे बीड मतदारसंघातली जनता ही मनोजदादा ऐकतात, त्यामुळं अपक्षाला मतं जाणारच नाहीत ना, त्यामुळे विभाजन व्हायचं काही कारण नाही. एकतर्फी मतं माझ्या बाजूने येतील.
मग पाटलांचं तुम्हाला पाठिंबा आहे असं म्हणायचं.
नाही, पाठिंबा म्हणण्यापेक्षा असं कुठं अधिकृत महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, असं कुठं पाटलांनी कोणाला पाठिंबा दिला तुम्ही ऐकलंय का? परंतु शेवटी मराठा चळवळीत काम करणाऱ्याला, आपल्या विचाराच्या माणसाला मतदान करा हे तर पाटील म्हणलेत ना. मग क्षीरसागर थोडंच आमच्या विचाराच्या चळवळीत काम केलेली माणसं, शिल्लक कोण राहिलं? मी एकटाच राहिलो. समजून घ्यायचं.
मग महाविकास आघाडीच्या प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक कार्यक्रमात जिल्ह्यामध्ये, विशेष बीड जिल्ह्यात जरांगे पाटलांचं नाव घेतलं जातं, ते आमच्यासोबत आहे, त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे असं जाहीर बोललं गेलं.
नाही, पाठिंबा आहे असं कोण बोललं?
केजच्या सभेमध्ये त्या संदर्भात तशा पद्धतीनं केजचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा बोलले की त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे.
नाही,
आणि बीडच्या सभेमध्ये संदीप क्षीरसागर जे उमेदवार आहेत त्यांनी असं म्हटलं की मनोज दादा म्हणतील तसं, त्यामुळे लोकांमध्ये आता संभ्रम आहे.
मग मनोजदादा म्हणतील तसं त्यांना माहिती ना ते निवडून येणार नाहीत. मग मनोजदादा तर म्हणतात ना आपल्या चळवळीतल्या माणसाला आपल्या ज्यांनी साथ दिली त्याला मत करा. त्यामुळे त्यांचा भावाभावाचा वाद आहे. त्यांना वाटतं kundlik_khande निवडून आला तरी जमल, पण त्यांचा भाऊ येऊ नये निवडून, त्यांचा असं त्यांचं स्वप्न असतील काही, त्यामुळे म्हणले असतील. त्यांना तर मदत होणारच नाही ना, कारण त्यांनी एस आय टी लावा कोण म्हणलं होतं? निष्पाप लोकांवर जी काही गुन्हे दाखल केले, एस आय टी लावा म्हणून त्यांनी सभागृहात प्रश्न मांडला, त्याचे आजही व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहेत. त्याच्यामुळे संदीप क्षीरसागरची पाया पायाखालची वाळू घसरलेली. कदापि मराठा समाज त्यांना एकही मतदान करणार नाही, कारण त्यांच्या एवढा त्रास मराठा समाज दुसरा कोणी दिला नाही जेवढा संदीप क्षीरसागरने त्रास दिला तेवढा. त्यामुळे लोक डोक्यात ठेवून आहेत, आज ते मतासाठी काही बोलतील.
तर तुम्ही जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनात सोबत होता, त्याचा या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं फायदा होईल?
नाही, फायद्यापेक्षा हे बघा, आम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनात सक्रिय सहभागी आहोत, कालही आहे, होतो, आजही आहे आणि उद्याही राहील. परंतु त्याचा फायदा नफा तोटा हे एक आंदोलनाचा भाग होता. आम्ही राजकीय कधी त्याकडे बघितलं नाही. इतर समाज बी माझे तेवढेच संबंध चांगले आहेत. मग इतर समाजामध्ये ओबीसी समाज असेल, एस सी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, माझे एकदम सलोख्याचे संबंध चांगले आहेत. ठीक आहे, ते एक आरक्षण ही भूमिका म्हणून आम्ही एक सर्व ताकदीने सगळा बीड जिल्हा पाटलांच्या पाठीशी उभा राहिला. आणि मनोजदादांनी निर्णयच त्याच्यामुळे घेतला योग्य आहे किंवा मला उमेदवार उभा नाही करायचे, मला राजकारणात पडायचं नाही, माझा हा अजेंडा जो आहे तो आरक्षणाचा आहे. त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं स्वागत आम्ही सगळ्यांनी तर केलंच. आणि मनोजदादांनी चळवळीमध्ये काम करणाऱ्याला आशीर्वाद द्या आणि अपक्षाला मतदान करू नका हे म्हटल्यामुळं लहान लेकरू बी सांगेल की आता मदत कोणाची कोणाला होणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदाराला एवढंच आवाहन करणार आहे की क्षीरसागरला गाडा, आता ही वेळ आली, योग्य वेळ, राजकीय गा त्यांना गाडण्याची ही वेळ आली आणि मतदार त्यांना नक्कीच राजकीय गाडतील असा मला विश्वास आहे.